माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि विविध समाजाचे सण उत्सवाच्या काळामध्ये सोलापुरात मुली व महिलांना त्रासदायक ठरणारी सराईत गुन्हेगार शमा इब्राहिम शेख, वय वर्ष 43, या महिलेला 2 वर्षांसाठी solapur व धाराशिव जिल्ह्यातून तडीपारचा आदेश पोलिसांनी दिला. या जोडीलाच सतीश क्षीरसागर, वय वर्ष 32, या गुंडावरही अशीच कारवाई करण्यात आली. शहर आणि परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस आयुक्तांनी एका पाठोपाठ तडीपार व MPDA कारवाईचा सपाटा लावला आहे. विजापूर नाका व solapur तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नागरिकांना व मुली व महिलांना क्षमा इब्राहिम शेख, वय वर्ष 43, राहणार राजीवनगर, शांतीनगर, solapur या सराईत गुन्हेगार असलेल्या महिलेचा उपद्रव वाढला होता. नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली होती. या महिलेविरुद्ध गंभीर स्वरूपाचे 2 गुन्हे दाखल आहेत. सोमवारी तिला विजापूर नाका पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलीस उपायुक्तांनी solapur शहर व जिल्हा धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपाराचे आदेश बजावून कर्नाटकातील हलगूर येथे सोडण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, संगीता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, रमेश कोरसेगाव यांनी केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.